उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नाशिक शहराजवळील पांडवलेणी परिसरात असलेल्या जंगलाला शुक्रवारी दुपारच्या सुमारास आग लागली आहे. हे वृत्त समजताच आग विझवण्यासाठी वन विभाग आणि इतर यंत्रणा परिश्रम घेत आहे. मात्र जंगलामुळे आग वाढत असून त्यामुळे वनप्रेमी नागरिकांमध्ये आणि पर्यटकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. नाशिक मुंबई महामार्गावरील विल्होळी गावाजवळ असलेल्या पांडवलेणी परिसरात घनदाट जंगल आहे. अतिशय जुने असे हे जंगल असून या ठिकाणी असलेल्या जंगलात विविध प्रकारचे औषधी वनस्पतींबरोबरच मोर, लांडोर, रानडुकरे आणि बिबटे यासारखे प्राणी वास्तव्यास आहेत. या ठिकाणची नैसर्गिक वनसंपदा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जंगलाचे नाशिक शहरातील नागरिकांबरोबरच येणाऱ्या पर्यटकांना देखील मोठे आकर्षण आहे. पांडवलेणी परिसरात असलेल्या या जंगलाला शुक्रवारी दुपारी अचानक आग लागली. ही आग लागल्याचे लक्षात येण्यापूर्वीच आग मोठ्या प्रमाणावर भडकली. वनविभाग आणि इतर अधिकाऱ्यांना माहिती मिळताच त्या यंत्रणा उपस्थित झाल्या. मात्र सध्या झाडांच्या पानगळीचा हंगाम असून जंगलामुळे मोठ्या प्रमाणात पानगळ झालेल्या झाडांचा पाला असल्यामुळे आग मोठ्या प्रमाणात भडकत आहे. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं अवघड असून महानगरपालिका आणि वन खात्याच्या प्रशासनाच्या वतीने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.